सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची वाट मोकळी झाली आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. येणाऱ्या kolhapur इचलकरंजी महापालिका तसेच जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुकीत ताकदीने उतरणार असल्याची घोषणा आम आदमी पार्टीने केली. तसंच या निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असून लोकांच्या देणगीतून निवडणूक लढवणार आहे. कोल्हापुरातील ज्वलंत प्रश्नावर आम आदमी पार्टीने सातत्याने आवाज उठवला आहे. त्यामुळे शहरातील मतदारांनी आप आगामी निवडणुकीत पर्याय बनून प्रस्थापितांसाठी आव्हान बनणार असल्याचे आपचे संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले.
गेले 4.5 वर्षापासून प्रलंबित असलेला स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निकालात काढण्यात आला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल निवडणूक आयोगानं वाजवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि खास करून kolhapur, कारण kolhapur हे परिवर्तनाचं केंद्र आहे, kolhapur हे बदलाचं केंद्र आहे, बदलाचं वारं कोल्हापुरातनं वाहत आहे. ते लक्षात घेऊन खास करून कोल्हापूरमध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं सगळ्याच म्हणजे kolhapur महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका, कोल्हापुरातले जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ असू देत, या सगळ्याच ठिकाणी आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं निवडणुकीला सामोरी जाणार आहे, उतरणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, कारण जे मॉडेल दिल्लीचं होतं आम आदमी पार्टीचं, जे मॉडेल पंजाबमध्ये सुरू आहे, त्याच धर्तीवर विकासाचं मॉडेल कसं आपल्याला इथं विकसित करता येईल या अजेंडा घेऊन आम आदमी पार्टी येणाऱ्या सगळ्याच निवडणुकींना सामोरं जाईल. खास करून नव्या नेतृत्वाला संधी देणं हे आमचं टार्गेट असणार, कारण घराणेशाहीचा जो काही फटका kolhapur जिल्ह्याला सातत्यानं बसतोय आपण सगळी बघत आलेला आहात. आणि कारभाऱ्यांचं वलय हे कुठंतरी महानगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे संपवल्याशिवाय कोल्हापूरचा खरा विकास होणार नाही, हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही नव्या नेतृत्वाला संधी देतोय. त्याचबरोबर लोकांच्याकडे जाऊन आम्ही आमचं मॉडेल सांगून क्राऊड फंडिंगचा सुद्धा आम्ही लोकांशी चर्चा करणार आहे. आणि मला खात्री आहे, जसं की दिल्लीमध्ये क्राऊड फंडिंगच्या ताकदीवरच निवडणुका जिंकल्या होत्या, कोल्हापूरमध्ये सुद्धा तसंच होईल. महानगरपालिका क्षेत्रामध्ये, जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं जे आंदोलनं उभा केलेली आहे, सातत्यानं आंदोलनामध्ये पार्टी पुढाकार घेते आणि फक्त आंदोलनापुरतं नाही तर प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आम आदमी पार्टीची वाटचाल सुरू आहे. आणि तोच भांडवलाचा भाग घेऊन आज आम्ही या निवडणुकींना सामोरं जातोय.
I. Yes. ब ब. बदक. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.